जवळजवळ सर काय सांगाल काय नेमका विषय घेऊन तुम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे महानगरपालिकेला सर्वप्रथम लोकशाहीचे स्वतः संबंध निवडले जाणार पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो या ठिकाणी संत महापुरुष महामाता यांना मी त्रिवार त्रिवाद अभिवादन करतो सदरील या ठिकाणी आज आपण सांगू इच्छितो की या ठिकाणी भ्रष्ट राजकारणी व सत्ताधारी पक्षांच्या बळाचा गैरवापर करण्यात आलेला आहे प्रभाग सोळामध्ये सदरील मी दोन हजार पंचवीसचा अर्ज दाखल होतो चौदा अकरा दोन हजार पंचवीसला महापालिकेला अर्ज केला होता की सदरील सातशे बहात्तर चौरस मीटर एकूण क्षेत्रफळ hmm. आठशे साठ चौरस मीटर रहिवाशी वाणिज्य त्या जागेच्या क्षेत्र क्षेत्रफळामध्ये कनेरी भागामध्ये एक तंडा आहे त्या तंड्यालगत शेजारीची जिल्हा परिषद शाळा आहे त्या शाळेमध्ये मी सदरील एक पंधरा वीस दिवसापासून ह्या विषयाचा पाठपुरावा करत असताना त्या शाळेची जवळपास सहा फूट जागा सहा फूट जागासुद्धा बळकाव देखील गेलेल्या आहेत परत या सहा फूट जागेमध्ये इन्लिगल कॉम्प्लेक्स काढलेले आहेत सत्ताधारी नगरसेवक तिथले माजी नगरसेवक शीतल मालू मंत्री गोरा वगैरे बरेच तिथं म्हणजे पार्टनरशिपमध्ये ओनर आहेत का ते त्या लोकांनी कॉम्प्लेक्स काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं जरी अजून एवढं नव्हेच तर ह्याच्यापुढं तिथं तिसऱ्या मजल्याची परमिशन असता त्यांनी ॲडिशनल चौथा मजल्याची परमिशन नसता त्यांनी चौथा मजला बांधण्यात आलेला आहे त्या चौथ्या मजल्याचा विशेषतः महापालिकेनेसुद्धा जाणीवपरक कुठंतरी भ्रष्ट कारभार केलेला आहे आयुक्तांच्या काळामध्ये म्हणा किंवा आता सदरील ह्या आयुक्तांच्या काळामध्ये म्हणा मागच्या गेल्या दोन चार वर्षा काळ वर्षाच्या कालावधीमध्ये तर या ठिकाणी सध्या पाहता आपण एखाद्या गोरगरिबाच्या जरी झोपडीकडं बघण्याचा दृष्टिकोन जर बघायचं म्हटलं तो रस्त्यावर फुटपाथवरती जरी राहायचा प्रयत्न केला तर त्या झोपडीलासुद्धा त्या ठिकाणी महापालिका म्हणा प्रशासन म्हणा किंवा राजकारणी म्हणा थारा देत नाही आहे म्हणजे गरिबांची हेल्थ सांड या ठिकाणी पाहायला भेटते तरी इथं फक्त उच्च श्रेणीच्या लोकांना त्या ठिकाणी म्हणजे काही केलं का, के तर ते सपादून घेत कारण ते पैशाच्या जोरावर आणि पॉवरच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर ह्या हरामखोरांना आहे का येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या तोंडावरती मी ह्यांना एवढं झोडपून काढणार आहे की भ्रष्ट भाजप पक्षातले जे नेते आहेत ते ह्या गोष्टींना थारा देऊच कसं शकतात आता काय नेमकी तुम्ही मागणी केलेली आहे आता आपली मागणी आहे की सदरील या ठिकाणी जी इनलिगल खाली कमर्शियल पार्किंग दाखवून पार्किंगच्या रूपाखाली तिथं कमर्शियल दुकानाचे गाळे काढण्यात आलेले आहेत माझ्या पत्र व्यवहारामध्ये त्यांना म्हणजे आपण पाहू शकता ह्या पत्र व्यवहारामध्ये मी तिथं महापालिकेला सुद्धा सूचना दिल्या त्यांना सूचना पत्र काढायला लावलंय की बाबा ते दुकानं गाळे इनलिगल आहेत खाली कमर्शियल कॉम्प्लेक्स पार्किंग म्हणून कमर्शियल कॉम्प्लेक्स काढता येत नाही बरोबर आहे का ह्या ठिकाणी जनतेचे सुद्धा आणि महापालिकेची सुद्धा फसवणूक करून या ठिकाणी नगरसेवकांनी हो गैरवापर करण्यात आलेला आहे ठीक आहे मग तुम्ही महानगरपालिका प्रशासनाकडं जिल्हाधिकाऱ्यांकडे काय नेमकी मागणी करणार आहात आता या ठिकाणी सरळ जिल्हा अधिकारी जे आहेत त्यांना आमची स्पष्ट मागणी आहे ये की येणाऱ्या काळामध्ये त्यांना एक अल्टिमेट देणार आहे आम्ही अल्टिमेटम देणार आहे की ह्या तीन ते चार दिवसामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती आम्ही आचारसंहिता चालू असतानासुद्धा म्हणजे त्यांना म्हणजे समजून घेतलं आहे mm -hmm. की बाबा तुम्ही ते तुमच्या पद्धतीने काढताय की आमच्या पद्धतीने काढावं झोनल mm -hmm. अधिकारी असतील महापालिका असतील किंवा आयुक्त मॅडम असतील त्यांना आम्ही अल्टिमेटम देतो आहे तीन दिवसाचा जर त्यांनी अल्टिमेटम आमचा ना स्वीकारला नाही तरी आम्ही एक शेवटचं आंदोलन करणार mm -hmm. आहोत आंदोलनात तरीसुद्धा त्यांनी म्हणजे आमचं म्हणजे समाधान नाही केलं तर आंदोलनाच्या नंतरचा जो इशारा राहणार आहे तो आम्ही वैयक्तिक स्वबळावर करणार आहेत आमच्याकडं जेसीपी वगैरे सगळ्या गोष्टी गाड्या वाहनं आहेत यंत्रणा आहेत माझी यंत्रणा सर्वस्व लावून या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा मी जिल्हा परिषदच्या ताब्यात आमच्या संघटनेच्या मार्फत आपण त्यांना सोपुदूत म्हणजे हां सुपूर्त करणार आहोत आणि राहिली गोष्ट त्या इनलिगल कॉम्प्लेक्सची इनलिगल गाड्यांची आणि इनलीगल मजना मजला जो आहे तो त्या ठिकाणी मी माझ्या जे सी पाडण्यात येणार आहे चाहें चाहें जर आमच्या ह्या आंदोलनाच्या आज जर त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्याने कर्मचाऱ्यांनी जर त्या सूचनापत्रकावर जर कार्य काम केलं नाही किंवा कार्यवाही केली नाही तर या ठिकाणचा आम्ही इशारा देऊ ठीक आणि सदरील या ठिकाणी अजून एक बोलू इच्छितो लातूर जिल्ह्यामध्ये भाजप पक्षाचा मी सूचना करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जी नगरसेवक म्हणून त्यांना उमेदवारी देणार आहात तर ती उमेदवारी त्यांचं काम त्यांचं प्रतिष्ठा त्यांचं नाव त्यांचं सगळ्या गोष्टी बघून तुम्ही त्यांना त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी किंवा त्यांना उमेदवारी द्यावी व त्यांच्या म्हणजे पूर्ण पार्श्वभूमी पाहूनच किंवा असं नसून की ज्या गोष्टीचं त्यांच्या मागं गुन्हेगारी प्रवृत्तीचे असावे किंवा त्याचे दोन नंबर धंदे असावे किंवा अन्य काही त्यांच्या म्हणजे राजकीय दबाव असावा किंवा वरून काही म्हणजे इन असावा किंवा अशा लोकांनाच तुम्ही उमेदवारी देता का माझा आणि विशेष म्हणजे आणखीन एक ते तर झाला विषय राजकीय क्षेत्राचा आता लातूर जिल्ह्यामध्ये जर उद्योगधंदे जर बघायला गेलं किंवा शिक्षण क्षेत्र बघायला गेलं या प्रत्येक ठिकाणी करप्शन आणि लय वाढलेला आहे या ठिकाणी ह्या भाजप पक्षाने सगळं म्हणजे गाव गोंधळ धिंगाणा करून टाकलेला आहे या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन्ही म्हणजे मालकाला मंत्री जे कोणी ते मालू वगैरे आहेत त्यांना आम्ही अल्टिमेटम दिले आहे महापालिकेलासुद्धा दिलेलं आहे त्यांनी त्या तात्काळ त्याच्यावर तुम्ही विचार करावा येथेच एवढंच बोलून मी सांगतो या ठिकाणी माणुसकी प्रतिष्ठानचा सर्वांना जयबीर क्रांतिकारी भीम आणि एकच मिनिट का एक बाबासाहेबांबद्दल मी एक मन आहे किंवा शायरी आहे शायरी म्हणून दाखवतो भीमरायाने आम्ही बलवान बनाया आहे भीमरायाने आम्ही बलवान बनाया आहे हाटाना सखी ऐसा चट्टान बनाया आहे भीमरायाने आम्ही ऐसा बलवान बनाया आहे हाटाना सखी ऐसा चट्टान बनाया आहे की एक युग का एक युग और युवा का पहचान बनाया है और इसे हम इसे हम इसे हवा हवा इसे हवा का झोंका समझकर एक तूफान बना डाला है भीमराया शायरी या नर मी या ठिकाणी सर्वान जय भीम जय भारत नमस्ते